वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया. सर्वात प्रथम आपण विघ्नहर्त्या गणरायाला नमन करूया, त्याच्या पुढं नतमस्तक होऊया आणि एक छोटीशी मागणी मागूया की महाराष्ट्रातले जे राजकारण आहे, जी चिखलफेक सुरू आहे, त्यांना सुबुद्धी दे बाबा, महाराष्ट्राचं कल्याण होऊ दे, सुख समाधान शांती संपन्नता इथं लाभू दे आणि सगळ्यांना गोळ्या मेळ्यानं राहू दे, ही एक छोटीशी प्रार्थना करूया. आणि आता वळूया आपल्या वात्रटिकेकडं. आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे खंडणीखोर लेकाचे शब्द उच्चारले टोकाचे. थोडी पार्श्वभूमी सांगतो की शिवाजी महाराज यांनी सुरत लुटली या शब्दावर सध्या शब्दछल सुरू आहे. कोणी म्हणतंय सुरत लुटली, कोणी म्हणतंय लुटली नाही. स्वराज्यासाठी त्यांनी खजिना आणला, सुरतेवर स्वारी केली. पण जयंत पाटील जे sharad pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी परिसीमा गाठली. ते म्हणले शिवाजी खंडणीखोर होता. झाला विषय संपला म्हणजे. तर शीर्षक आहे खंडणीखोर लेकाचे शब्द उच्चारले टोकाचे. मतांचं भ्रष्ट राजकारण महाराजांची काय पडली? मतांचं भ्रष्ट राजकारण महाराजांची काय पडली? खंडणीखोर म्हणताना यांची जीभ का नाही सडली? गलिच्छ चिखलात लोळता, स्वतः गलिच्छ चिखलात लोळता महाराजांना का ओढता? हिरव्या मतांसाठी भगव्या गटात साप का सोडता? शिवरायांना खंडणीखोर म्हणणारे महाचोर आहेत बरं का. शिवरायांना खंडणीखोर म्हणणारे महाचोर आहेत. अंबानीच्या घरापुढं बॉम्ब ठेवणारे खंडणीखोर आहेत. निर्लज्ज मेले लाचार कुठले जातीयवादी टोळी आहे. बारामती मेळ स्वार्थी चुलीवर भाजलेली पोळी आहे. एकच राजकीय गट जातीयवादाचं रोज विष पेरतो. बडबड करणारे कोण आहेत बघा, जितेंद्र आव्हाड आहे, जयंत पाटील आहे, सुप्रिया सुळे आहेत. एकाच गटाची ही सगळी मंडळी आहेत. एकच राजकीय गट जातीयवादाचं रोज विष पेरतो. ब्राह्मण मुस्लिम ओबीसी म्हणत समाजाला घेरतो.
भगवा निळा पिवळा राजकीय होळीत दंग होतात. ही मंडळी भगवा निळा पिवळा राजकीय टोळीत दंग होतात. खेटरानं पूजेची लायकी समाजाला हिरवा रंग देतात. मंडळी, ही होती आजची माझी छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे आपल्याला आवडली असेलच. लाईक करा, इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया अशाच छानशा वात्रटिकेसह. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.